मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला राग येतो आणि राग हा कधी ना कधी व्यक्तीमध्ये जास्त प्रमाणात सुद्धा निर्माण झालेला असतो. राग हा व्यक्तीला जेव्हा येतो तेव्हा राग हा इतरांचे नुकसान करतो असे आपल्याला वाटत असते. मित्रांनो, जेव्हाही राग आपल्याला येतो तेव्हा आपण अस्थिर होऊन जातो, आपण स्थिर राहत नाही किंवा चांगल्या पद्धतीने शांतपणे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, राग आला पाहिजे. राग आला तर नक्कीच आपण समोरच्या व्यक्तीला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिउत्तर देऊ शकतो असे आपल्याला वाटत असते. पण मित्रांनो, नक्कीच एक गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे आणि ती म्हणजे जेव्हाही आपल्यात राग येतो तेव्हा दुसऱ्याला नुकसान आपल्याकडून पोहोचते असाच आपण विचार करत असतो. पण दुसऱ्याला जेव्हाही नुकसान पोचते त्याआधी जेव्हा आपल्यात राग निर्माण होतो तर सर्वप्रथम आपल्याला नुकसान पोचते, आपल्याला इजा पोचते, म्हणजेच आपली हानी होते, आपले वाईट होते, आपलेच नुकसान होते, हे प्रथमतः. आणि दुसऱ्यांदा समोरच्या व्यक्तीचे नुकसान होते. म्हणजे राग करणे हे स्वतःसाठी प्रथमतः नुकसानदायक तर आहेच, पण इतरांसाठी सुद्धा नुकसानदायक आहे. यामुळे चांगले नक्कीच दोन्ही बाजूने घडून येत नाही. ज्या गोष्टींनी स्वतःचे वाईट होत असेल, इतरांचे वाईट होत असेल तर यापासून आपण बचाव नक्कीच केला पाहिजे. या रागाला दूर ठेवले पाहिजे. आपण या प्रसंगी शांत राहिले पाहिजे, म्हणजे अतिशय चांगल्या जीवनाची अनुभूती आपण घेऊ शकू. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.